हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मटकी भात कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे मी मटकी भात बनवण्यासाठी मटकी घेतली आहे. मट ही मटकी मी रात्रभर भिजत ठेवून त्यानंतर त्याला मोड आणायला ठेवलं होतं. आणि इथे एक बटाटा मी असा उभा कट करून घेतला आहे मोठ्या मोठ्या फोडींमध्ये. आणि इथे मी तांदूळ घेतला आहे, तांदूळ स्वच्छ निवडून घेतला आहे. आणि इथे मी इंद्रायणी तांदळाचा भात बनवणार आहे. तुम्ही आणखीन दुसऱ्या कोणत्याही तांदळाचा भात बनवू शकता. आता भातासाठी लागणारं इथे मी साहित्य घेतले. कांदा घेतला आहे दोन मोठ्या आकाराचा कट करून उभा, टोमॅटो घेतला आहे एक मोठ्या आकाराचा कट करून उभा, कोथिंबीर घेतली आहे भरपूर अशी, कढीपत्ता घेतला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. आता इथे गॅसवरती कुकर ठेवला आहे. कुकर गरम झाला की यामध्ये आपल्याला तीन ते चार पळी तेल घालून घ्यायचं आहे. भाताला तेल थोडं जास्त घातलं की भात आणखीन छान होतो. तरी ते मी तीन पळी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता यामध्ये आपल्याला काट कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता इथे सर्व कांदा मी यामध्ये घालून घेतला आहे. आता आपण मिक्स करून घेऊया या तेलामध्ये. कांदा मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी दुकानातली आलं लसूणची पेस्ट वापरणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही घरीच अद्रक लसूणची पेस्ट बनवली तरीसुद्धा चालणार आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट घातल्यानंतर ती तेलामध्ये छान परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप झटपट होतो हा भात आणि चवीला देखील खूप छान लागतो मटकी भात. नक्की ट्राय करा. आता इथे मी काही सुके मसाले घेतले आहेत. लाल तिखट घेतला आहे, बेडगी मिरची पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे आणि बिर्याणी मसाला घेतला आहे. आता हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. मसाले परतून झालं की यामध्ये आपल्याला जे आपण मटकी आणि बटाटा घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आता मटकी आणि बटाटा घातला की म हे सुद्धा आपल्याला मसाल्यांसोबत छान असं परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर. आता त्यानंतर इथे मी तांदूळ धुवून घेतले, ते तांदूळ देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आता तांदूळ देखील आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तांदूळ असे परतले की मग भात आणखीन छान होतो आणि कलर देखील भाताला छान येतो. तर आता इथे मी तांदूळ परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घाला. इंद्रायणी तांदळाला पाणी कितपत लागतं किंवा मग आणखीन दुसरं तांदूळ असेल तर त्याला पाणी कितपत लागतं त्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर इथे मी दीड तांब्या पाणी घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर मग भात एका ठिकाणी खारट एका ठिकाणी आळणी असं होतो. त्यामुळे मीठ घातल्यानंतर पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याच्यात तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता आपल्या भात कुकरची वाफसुद्धा पूर्ण गेली आहे. आता आपण चेक करूया आपला भात झाला आहे का. तर पाहू शकता छान असा याला कलर देखील आला आहे भाताला. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही मटकी भाताची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.